Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री कैलासवासी राजू आण्णासाहेब भोसले, राहणार बावधन यांचा हा नामांकित आणि मोठा आणि देखणा हा बडाव आहे. खूप दिवसानंतर बाहेर बांधलाय आपल्या, काय बरेच दिवस झालं बैल आपण दाखवू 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 पण योगायोग आला नाही, पण आज चांगला योगायोग आला. यात्रेची तयारी ह्या वर्षी चांगल्या पद्धतीची चाललेली आहे आणि बैल चांगला छान अशा पद्धतीनं तयार केलाय. देखना सुंदर असं बडाव, अप्रतिम छाती, रुंद बांधा, रुबाबदारपणा आणि त्याचं देखून पण सांगतंय अप्रतिम असा हा बडाव. नवीन माणसाला येऊन देणार हातपायाला बैल अतिशय चांगला आणि अप्रतिम असा मोठं माप. या धावणार नवीन माणसाला. निवांत चिचेच्या सावलीला बांधलेला आहे. हा बैलाचा रगीलपणा पाहताय आपण, अप्रतिम असा पाऊंड पारा करतोय. दुसरी बैल बघितली की बैलाला गाड्या बघितल्या की करंट करतोय.